कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या Beed जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी क्रांती मोर्चा आणि शेतकरी आक्रमक झाले आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधले आहे. शेतकरी क्रांती मोर्चा आणि शेतकऱ्यांनी या आक्रोश मोर्चात सहभाग घेतला. मागील 2 वर्षात जिल्ह्यातील 8000 शेतकरी ठिबक आणि तुषार सिंचनाच्या अनुदानापासून वंचित आहे. हे अनुदान मिळावे या मागणीसाठी यापूर्वी देखील आंदोलन करण्यात आले, मात्र तरी देखील प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून शासनाचा आणि कृषी मंत्र्यांचा निषेध केला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या 15 ऑगस्ट पर्यंत पूर्ण झाल्या नाही तर कृषी मंत्र्यांना ध्वजारोहण करू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी राज्यातील शेतकऱ्यांचे जवळपास 770 कोटी रुपये थकले आहेत.
गेल्या 2 वर्षापासून या जिल्ह्यातील 8000 शेतकऱ्यांचं ठिबक आणि तुषार सिंचनाच्या संचाचं अनुदान शासनाच्या उदासीन धोरणामुळे बाकी आहे. खरं तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेमध्ये ही योजना गेल्यापासून इथल्या सरकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनास्था, केवळ उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळं या योजनेमध्ये पैसे असून सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. एकीकडं लाडक्या भाऊ योजना काढायच्या, लाडक्या बहीण योजना काढायच्या, शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायचे. कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात 8000 शेतकऱ्यांची परवड चालू आहे. कृषी मंत्री साहेब, तुम्हाला हे शोभतंय का? हा आमचा त्यांना सवाल आहे. त्यामुळे त्यांनी येणाऱ्या 8 दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे मिळावे. तुम्ही राजकारणासाठी, तुमच्या मतासाठी कुठल्याही यात्रा काढत असाल, पण शेतकरी आज इथं तुमच्या दारामध्ये आक्रोश करतोय, याची तुम्ही दखल घेणार का? हा आमचा त्यांना सवाल आहे.
NTV news Marathi, Beed.